या हायड्रोजनेटेड तुपामध्ये तळलेले पदार्थ अस्सल तुपासारखेच लागतात, चवीला कुठेही वेगळे नाही आहेत, स्वस्त आहेत, हे पटवण्यासाठी हा स्टॉल काम करायचा. की कुणी दादा नावाचा व्यापारी होता आणि त्याचा उच्चार ब्रिटिशांना जमायचा नाही, त्यामुळे त्या दादाचं डाडा झालं आणि त्यातनं Dalda हा ब्रँड तयार झाला. Dalda तुपाचा डबा पहिले तुपासाठी म्हणून वापरला जायचा, नंतर त्याच्यात तुळस रोवली जायची आणि त्यानंतर अगदी टमरेलपर्यंत तो पोहोचायचा. Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट नव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी वारंग आपल्यासोबत. काही ब्रँड असे असतात की जे आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगले नाहीत, हे आपल्याला माहिती असतं, पण तरीसुद्धा त्या ब्रँडच्या आपण प्रेमात पडलेले असतो. एकेकाळी भारतातल्या मध्यम वर्गाची खूण सांगणारा असाच ब्रँड म्हणजे Dalda. याच ब्रँडची गोष्ट जाणून घेणार आहोत आपण आजच्या एपिसोडमध्ये. भारत म्हणजे दूध दुभत्यांचा प्रदेश, अस्सल लोणी तूप दुधावर पोसलेला हा देश. पण ज्या महायुद्धाची झळ सगळ्या जगाला लागली तेच महायुद्ध भारतीयांसाठी सुद्धा महत्त्वाचं ठरलं. अनेक गोष्टींचं रॅशनिंग सुरू झालं, अनेक गोष्टी उपलब्ध होईनाशा झाल्यात आणि त्यामुळे एकूणच जगण्यामध्ये जी मंदी आली, जो कम अस्सलपणा आला, त्याचं प्रतीक म्हणजे Dalda. एकोणीसशे तीसमध्ये डाडा नावाची डच कंपनी हे हायड्रोजनेटेड सॅच्युरेटेड तूप विकण्यासाठी भारतात आली. तो काळ सगळ्याच गोष्टीत मंदीचा होता, अस्सल तूप लोकांना परवडत नव्हतं, पण तरीसुद्धा या नकली तुपाकडे वळायचं का हा प्रश्न लोकांच्या मनात होता आणि त्यामुळे या हायड्रोजनेटेड तुपाला थोडंसं साशंकतेनेच पाहिलं गेलं. मग आता आपलं हे तूप लोकांपर्यंत पोहोचवायचं कसं, तर लोकांना डेमो द्यायला हवा. मुंबईतल्या नॉवेल्टी थिएटरजवळ या डाडा कंपनीने एक स्टॉल टाकला होता. या हायड्रोजनेटेड तुपामध्ये तळलेले पदार्थ अस्सल तुपासारखेच लागतात, चवीला कुठेही वेगळे नाही आहेत, स्वस्त आहेत, हे पटवण्यासाठी हा स्टॉल काम करायचा. मग लोक तिथं यायची, या वनस्पतीजन्य तुपात तळलेले पदार्थ खायची, ठीक आहेत असं म्हणून थोडंसं त्या नव्या ब्रँडकडे कौतुकाने पाहायची. असं म्हणता म्हणता हा ब्रँड आपल्या भारतीय मार्केटमध्ये रुजला. एक अशीही दंतकथा सांगितली जाते की कुणी दादा नावाचा व्यापारी होता आणि त्याचा उच्चार ब्रिटिशांना जमायचा नाही, त्यामुळे त्या दादाचं डाडा झालं आणि त्यातनं Dalda हा ब्रँड तयार झाला. पण त्यापेक्षाही डाडा कंपनीची कहाणी ही आपल्याला जास्त योग्य वाटते. हा डाडा ब्रँड मुळात डाडा या नावानेच तूप विकत होता, पण हिंदुस्तान युनिलिव्हर, तेव्हाची लिव्हर कंपनी, या लिव्हर कंपनीने डाडाकडून हा ब्रँड विकत घेतला.
डाडा कंपनीने कोणत्या अटीवर हा ब्रँड दिला? आमचं नाव बदलायचं नाही. पण लिव्हर कंपनीला वाटत होतं आपलाही ठसा कुठेतरी असला पाहिजे. मग या डा डाच्या मध्ये लिव्हर कंपनीचा एल आला आणि डाडाचं झालं Dalda. Dada company, Dalda company या कंपनीची तशी कोणतीही जाहिरातबाजी झाली नाही. पण ह्या ब्रँडचा सगळ्यात मोठा हुकमी एक्का होता त्या डालडाचा डबा. त्या डालडाच्या डब्याने जितकी या तुपाची जाहिरात केली तशी अन्य कुठल्याही गोष्टीने झाली नसेल. Dalda तुपाचा डबा पहिले तुपासाठी म्हणून वापरला जायचा, नंतर त्याच्यात तुळस रोवली जायची आणि त्यानंतर अगदी टमरेलपर्यंत तो पोहोचायचा. पण जिकडे तिकडे दिसणारा हा डालडाचा डबा या ब्रँडला लोकप्रिय करून गेला. एकेकाळी मराठी सिनेमामध्ये, नाटकामध्ये हा घिसापिटा ठरलेला फंडा असायचा. घर मध्यमवर्गीय दाखवायचं असेल तर घराच्या बाहेर डालड्याच्या डब्यात लावलेली तुळस हा एक मार्क झाला होता, एक शिक्का ठरलेला होता. एकोणीसशे ऐंशी पर्यंत डालडाला दुसरी कुठलीही कॉम्पिटिशन नव्हती. पण त्या काळामध्ये Dalda म्हणजे हायड्रोजनेटेड तुपाचे दुष्परिणाम लोकांच्या समोर यायला लागले. तत्कालीन पंतप्रधानांनी एक कमिटी बसवली आणि या कमिटीने हे तूप आरोग्याला फारसं चांगलं नाही असा एक निर्णय दिला. तरी सुद्धा याच्या लोकप्रियतेवर कोणताही परिणाम झालेला नव्हता. एकोणीसशे नव्वद सालामध्ये मात्र Dalda तुपामध्ये प्राण्यांची चरबी मिसळलेली असते असा वाद निर्माण झाला. आता भारतासारखा देश जिथे शाकाहाराचंही तितकंच महत्त्व आहे त्या ठिकाणी हे हायड्रोजनेटेड तूप प्राण्यांची चरबी वापरते असं म्हटल्यानंतर डालडाकडे संशयाने पाहिलं जाऊ लागलं. त्यानंतर रिफाईंड तेलचा जमाना आला. रिफाईंड तेलच्या ओघामध्ये, त्याच्या झोतामध्ये, त्याच्या प्रसिद्धीमध्ये Dalda तूप हळूहळू मागे पडायला लागलं. इतरही वनस्पतीजन्य तुपाचे अनेक सारे ब्रँड हे बाजारात यायला लागले आणि आता तर डॉक्टर चक्क सांगतात की तुम्ही वनस्पतीजन्य तुपामधले पदार्थ खाऊच नका. हे सगळं होऊन सुद्धा आज Dalda ब्रँड हा बाजारातनं गायब झालेला असला तरी सुद्धा वनस्पतीजन्य तूप कोणत्याही ब्रँडचं असून दे, आपण त्याला डालडाच म्हणतो. मला वाटतं हेच या ब्रँडच्या यशाचं गमक म्हणता येईल. म्हणजे एखादा ब्रँड बघा जो आरोग्याला अजिबात चांगला नाही हे माहिती असून सुद्धा त्याची लोकप्रियता इतकी की तो लोकांना आजही सोडवत नाही. सुरुवातीच्या काळात अस्सल तुपापासून डालडापर्यंत लोकांना नेण्यासाठी इतके प्रयत्न करावे लागले आणि आज गंमत बघा की डालडाची सवय झालेला वर्ग अस्सल तुपाकडे वळायला तयार नाही. आज हा ब्रँड अस्तित्वात नसला तरी सुद्धा या ब्रँडच्या आठवणी त्या मात्र लोकांच्या मनात तितक्याच ताज्या आहेत. हे आरोग्याला चांगलं वाईट हे बाजूला ठेवूया. एक काळ असा होता की दिवाळी आणि इतर सगळ्या सणांना घराघरामधनं त्या Daldaचा सुगंध सगळीकडे पसरलेला असायचा. अशा या काळामध्ये हे तूप आपल्या आरोग्याला चांगलं आहे, वाईट आहे याच्या पलीकडे एखाद्या माऊलीच्या खिशामध्ये पैसे नाही आहेत, तिला मुलांना चांगलं चुंगलं खायला घालावंसं वाटतंय, पण अस्सल तुपातलं परवडत नाहीये. अशा वेळेला हा Dalda त्या माऊलीचा मदतनीस म्हणून धावून यायचा आणि आपल्या मुलांना कमस्सल तुपातलं का होईना पण काहीतरी प्रेमाने खायला घालता आलं हे समाधान या ब्रँडने दिलं. आज या ब्रँडकडे आपण नकारात्मक पद्धतीने जरी पाहत असलो तरी सुद्धा या ब्रँडच्या आठवणी मनातनं अजिबात न विसरता येणाऱ्या. Dalda या ब्रँडबद्दलच्या तुमच्या आठवणी काय सांगतात? या ब्रँडची आठवण आजही तुमच्या मनात ताजी आहे का? आमच्यापर्यंत ती नक्की पोहोचवा कमेंट बॉक्समधनं. याशिवाय अशा अन्य इतर ब्रँडची जर कहाणी, गोष्ट तुम्हाला ऐकायची असेल तर ते ब्रँड कोणते हेही आम्हाला सांगायला विसरू नका. आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. Smrutigandha प्रस्तुत eka brandchi goshta आजच्या भागापुरतं इतकंच. मी रश्मी वारंग आपला निरोप घेते. पुढच्या भागात अवश्य भेटू. तोपर्यंत नमस्कार.